मांडी घासली जाऊन आग होणं, रॅश येणे हा त्रास तुम्हाला पण होतो का? मांड्या घासल्यामुळे तुम्हाला इचिंग होते का? त्यावर उपाय म्हणून काय करावे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर अजिबात काळजी करू नका. आजचा व्हिडिओ हा खास करून तुमच्यासाठीच आहे. आजचा आपला विषय आहे मांडी घासली जाऊन जर आग होत असेल, रॅशेस होत असतील, इचिंग होत असेल त्यावर सोपे कोणते उपाय करावेत ज्याने तुम्हाला मिनिटात बरं वाटेल ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. तर महिला असो किंवा पुरुष असो, ज्या लोकांना सतत बाहेर फिरावं लागतं त्यांना नेहमीच मांड्यांना रॅशेस येणं, जळजळ होणं अशा समस्यांचा सामना करावा लागतो. साधारणपणे बायका जेव्हा साडी नेसतात किंवा ज्यांच्या शरीरावर मांस जास्त आहे त्यांना या समस्येचा सामना करावा लागतो. इन्नर थाळीजवर येणारे रॅशेस आणि जळजळ खूपच त्रासदायक नक्कीच ठरतात. अनेकदा तर काही पाऊलही चालणं शक्य होत नाही. जीन्स किंवा कोणतीही पॅन्ट घातली असेल तर असा त्रास होत नाही किंवा शॉर्ट लेगिन्स वगैरे घातलं तरीसुद्धा असा त्रास कमी होतो. ज्यावेळी आपण लेगिन्स किंवा 3/4 शॉर्ट घातल्यानंतर मांड्यांचा एकमेकांना संपर्क येत नाही, त्यामुळं त्रास कमी होतो. पण ज्यावेळी आपण साडी नेसतो त्यावेळी जास्त वेळ चालल्यामुळे मांड्यांचा एकमेकांना घासल्यामुळे किंवा घर्षण झाल्यामुळे जास्त त्रास उद्भवतो. आधीच हा जर त्रास होत असेल तर त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यावर काहीतरी उपाय करणंसुद्धा गरजेचं आहे. तर चला पाहूया आपण कोणते सोपे सोपे उपाय आपण घरच्या घरी करू शकतो. नंबर 1ची ट्रीटमेंट आहे ती नारळाचं तेल लावा. नारळ तेलामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे त्वचेला शीतलता प्रदान करतात. मांडीच्या भागात हे तेल लावल्यामुळे घासण्याची समस्या होत नाही आणि कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवू शकत नाही. Number 2, petroleum jelly. मांड्यांवर लोशन किंवा पेट्रोलियम जेली नक्कीच लावा. यामुळे मांड्या घासलेल्यामुळे जी होणारी आग असते ती कमी होते आणि पुरळामुळे होणारी जळजळ ही सुद्धा कमी होते. तुम्हाला ॲलर्जी जास्त प्रमाणात झाली असेल, जाणवत असेल तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
नंबर 3, कपड्यांची निवड ही योग्य पद्धतीने करा. मांडीतील घर्षण, जळजळ आणि पुरळ होण्याचे समस्या दूर करण्यासाठी नेहमीच योग्य कपडे निवडावेत, कारण बऱ्याच वेळा खूप घट्ट किंवा टाईट कपडे घातल्यामुळे सुद्धा घाम येतो, ज्यामुळे स्किनचं घासणं हे सुरू होतं आणि ॲलर्जीचा धोका हा वाढतो. म्हणून योग्य आणि कम्फर्टेबल कपडे वापरावेत, त्यामुळे घाम येण्याची शक्यता कमी होईल आणि रॅशेससुद्धा होणार नाहीत. नंबर 4, बेबी पावडरचा वापर करा. मांडीच्या आसपासची चरबी वाढली की तेथील जी त्वचा आहे ती घासली जाते आणि त्यामुळे रॅशेस येऊन इचिंग वाढून जाते, खूप अनकम्फर्टेबल वाटतं. म्हणून बेबी पावडर लावा, कारण तुमची त्वचा ही जास्त मऊ होऊन जाते. याशिवाय डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही एखादी पावडर रोज आंघोळीनंतर सुद्धा त्या ठिकाणी लावू शकता. प्रत्येकीच्या बॅगमध्ये एक लिप बाम तर असतोच. जर तुमच्याकडे लिप बाम असेल तर तुम्ही लगेचच लिप बाम लावू शकता, कारण लिप बाममुळे लगेचच थंडावा मिळू शकतो व जळजळसुद्धा थांबते. उन्हाळ्यात घामाच्या वासापासून मुक्त होण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा आंघोळ करतो. वारंवार साबण लावल्याने त्वचा कोरडी होते व स्किनचे प्रॉब्लेम सुरू होतात. यासाठी आंघोळीचा साबण नेहमी सौम्य असावा व आंघोळीनंतर मांड्या नेहमी स्वच्छ पुसून कोरड्या कराव्यात. घाईघाईने कपडे घातल्यानंतर जर त्या भागात पाणी राहिले तर त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्याचबरोबर उन्हाळ्यात नेहमी सुती कपड्यांचा वापर केला पाहिजे. सुती कपडे हे ऊन शोषून घेत असतात, यामुळे उन्हाळ्याच्या कित्येक समस्येपासून आपले संरक्षण होऊ शकते. असा त्रास हा शक्यतो जी जाड व्यक्ती आहेत त्यांना जास्त होतो, कारण मांड्यांवर चरबीचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे अशा स्त्रियांनी अशा लेगिन्स जरी वापरल्या तरीसुद्धा चालतील. लेगिन्स वापरल्यामुळे सुद्धा मांड्या एकमेकांना घासणार नाहीत आणि जे आपल्याला रॅश वगैरे येतात मांड्यांवर ते येणार नाहीत. त्यानंतर लाँग लेगिन्स तुम्ही साडीवर वगैरे घालू शकत नाही, तर ज्यावेळी तुम्ही साडी नेसणार असाल तर त्यावेळी अशा शॉर्ट लेगिन्ससुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे सुद्धा म्हणजे मांड्यांना मांड्या घासणार नाहीत आणि कोणतीही रॅश आपल्या मांडीवर येणार नाही आणि जळजळसुद्धा होणार नाही किंवा जखमसुद्धा होणार नाही. त्यानंतर अशा कॉटनच्या पॅन्ट पण मिळतात बघा, त्या कॉटनच्या पॅन्टा जरी वापरला तुम्ही तरीसुद्धा मांड्यांना रॅशेस येणार नाहीत आणि आपल्याला जो त्रास होतो त्या त्रासापासून आपली सुटका होईल. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्याच्या नादात कमेंट करणं, लाईक करणं विसरून जातं, तर प्लीज व्हिडिओ जरा जरी आवडला असला तर लाईक आणि कमेंट करत जावा. तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.